सांगायचं म्हटलं तर आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी केवळ शिक्षणच नव्हे तर शिक्षणाबरोबरच संस्काराची जोड या ठिकाणी आपणाला मिळणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस अध्यक्ष महोदय, मी फक्त आपल्या खेडमध्ये 18 वर्षाच्या आतील मुलांनी त्या ठिकाणी घडलेली घटना ही हृदयद्रावक आहे आणि अशीच एक घटना काल परवा आपल्या दिघी परिसरामध्ये भोसरीच्या ठिकाणी घडली आणि सर्व मुलं 18 वर्षाच्या आतील होती. आणि मग अशा पद्धतीनं मुलांचं अपहरण करणं, एकमेकांना मुलांना हल्ला करणे या गोष्टी आपल्या आईवडिलांकडून अपेक्षित, आपल्याकडून आपल्या आईवडिलांना अपेक्षित नाही आहेत. आपल्याला या ठिकाणी शाळेमध्ये कशासाठी पाठवलं, कॉलेजला कशासाठी पाठवलं, या पाठीमागं आपल्या आईवडिलांची एकच अपेक्षा असते की आपला मुलगा किंवा मुलगी उच्च शिक्षित व्हावी, त्यांनी आपलं नाव त्या ठिकाणी कुटुंबाचं, गावाचं नाव आपल्या नोकरीच्या माध्यमातून असेल, व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा सामाजिक कार्यातून आपल्या मुला मुलींनी भविष्यात आपला नावलौकिक करावा हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये संस्कार कमी पडतात की काय मला माहीत नाही, परंतु कमी वयामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची गुन्हेगारी या ठिकाणी वाढत चाललेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण नक्की भविष्याचा काय निर्णय घेणार आहात हे आपल्याच हातात आहे. जसं आपल्या काही ठिकाणी धार्मिक कार्यात म्हटलं जातं, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपणच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ठरवलं पाहिजे की आपल्याला काय करायचे, आपल्याला चांगल्या दिशेने जायचे, त्यामुळं वाईट मार्ग भविष्यात अवलंबू नये म्हणून अशा पद्धतीनं शिबिरांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. नक्कीच या शिबिरामध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी भविष्य काळात या गोष्टीचं अवलोकन करून एका चांगल्या दिशेनं आपण सर्वजण जात आहात. हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये मी सुद्धा स्वतः शिकलो आणि त्याचबरोबर अनेक तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलं मुली सुद्धा शिकली.
या सर्व अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत असताना मनापासून आनंद होतो. उपस्थित सर्व शिबिरार्थी विद्यार्थ्यांचा, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यास होते. आदरणीय अध्यक्ष साहेब देवेंद्रजी गोटे पाटील साहेब, आदरणीय हिरामन संतकर पाटील, त्याचप्रमाणे या नगरीच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती प्रतीक्षाताई संतोष शेठ पाचारणे, युवा उद्योजक संतोष शेठ पाचारणे देखील उपस्थित आहेत. आपलेही मनपूर्वक स्वागत. सर्वांचं आदरणीय ज्ञानेश्वर किसनराव आरुडे, पंढरीनाथजी कोहिंकर पाटील आपणास देखील विनंती आहे, आपण हे दीप संपन्न होत आहे.
थोडं इकडे बघा.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन वरती स्थानापन्न व्हावं. आदरणीय आमच्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय संजयजी शिंदे सर उपस्थित आहेत, आपलं मनापासूनच स्वागत. त्याचप्रमाणे भूगोल विभागाचे प्रमुख आदरणीय डी. डी. मुळूक सर आपण उपस्थित झालं, आपलं मनापासून हार्दिक असं स्वागत. आणि सर्व अतिथी मान्यवरांना या ठिकाणी
आम्ही त्या ठिकाणी होतो आणि आज या ठिकाणी आहोत, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीची कल्पना आहे. आपल्यापैकी किती विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी मागच्या वेळेला या शिबिराला आलेल्या होत्या, जरासं एकदा हात वर केला म्हणजे कल्पना येईल मला. मागच्या वर्षी जे शिबिराला आले त्याच्यापैकी 7 ते 8 जण दिसत आहेत मला की जे या वर्षी परत आलेले आहेत. हरकत नाही. यावर्षी शिबिराला आमदार साहेब एकंदरीत 100 विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्यापैकी 60-65 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अजूनही एक 10 विद्यार्थी परीक्षेच्या कालावधीमुळे परीक्षा उरकून इकडे येतील. साधारण एक 70 ते 75 विद्यार्थी या ठिकाणी असतील. मी जे 2 मिनिटं उभं राहिलो ते ग्रामस्थांच्या आभार मानण्यासाठी उभं राहिलेलो. गेले 3 वर्ष आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी सहकार्य करताय आणि त्यामुळं राजगुरुनगर शहराला लागून असणारी आपलं गाव आणि त्या गावामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय प्रेमानं, जीवाभावानं, आत्मविश्वासानं आणि तेवढ्याच आपुलकीनं आपण सर्व मंडळी ज्या पद्धतीने गेले 3 वर्ष प्रेम करता, त्यामुळं 3 वर्ष जरी झाली तरी परत यावर्षी आम्हाला आपल्याच गावामध्ये या ठिकाणी परत शिबिर घेण्याची इच्छा झाली.
अशी काही वेळ येते की त्या परिस्थितीशी प्रत्येकाला दोन हात करता आले पाहिजे, त्या परिस्थितीवर अडचणीवर मात करता आली पाहिजे. या शिबिरामध्ये नक्कीच त्याचा उपयोग होतो या शिबिराचा, की बाबा तुम्हाला शालेय जीवन, विद्यार्थी जीवन संपल्यानंतर बाहेरच्या जगात काय चालतंय किंवा काय अडचणी असतात, किंवा आपण जेव्हा एक चांगले नागरिक होतो तेव्हा आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य काय असतात, नक्कीच या शिबिरामध्ये तुम्हाला त्याचा बोध होतो आणि यापुढे कसं वागायचं हेही तुम्हाला कळतं. खरं तर या शिबिराचा उपयोग फक्त विद्यार्थ्यांना होत नसून खरंच सर्व हुतात्मा राजगुरू विद्यालयाचे सर्वांनाच सांगावंसं वाटतं की बाबा या विद्यार्थ्यांबरोबरच आमच्या गावालाही यातून एक चैतन्य मिळतं. गेले या शिबिराचा कालावधी जे 7 दिवस विद्यार्थी श्रमसंस्कार असेल, मग त्यामध्ये विविध कार्यक्रम असेल, त्यामध्ये आमच्या गावात जे वृक्षारोपण झालेलं असतं त्याला आळी करणे, पाणी घालणे, खत घालणे हे काम प्रामुख्याने खूप छान की बाबा वेळेअभावी आम्हाला कधी आमचंही त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, पण हे विद्यार्थी अगदी मनापासून त्याची सेवा करतात. त्यामध्ये रस्त्याची साफसफाई असेल, या गावात आमचे 3 महसुली गावांमध्ये 3 मंदिरं आहेत, त्या मंदिरांची साफसफाई असेल, निगा राखणे असेल, हे सर्व कामे हे विद्यार्थी करतच असतात.